3 दिवसांआधीची घटना. वेळ मध्यरात्रीची. ठिकाण बिहारच्या भागलपूर जिल्ह्यातल्या अशरफनगर गावाजवळची स्मशानभूमी. सगळीकडे भयान शांतता पसरलेली. काही वेळापूर्वीच एका नवजात बालकाचा अंत्यविधी करून त्याचा मृतदेह दफन करण्यात आलेला. दुसऱ्या दिवशी पुन्हा एक मृतदेह घेऊन काही लोक अंत्यविधी करण्यासाठी त्या स्मशानभूमीत पोहोचले. आपल्या गेलेल्या माणसाचा अंत्यविधी करत असताना त्यांच्यातल्या एका माणसाची नजर गेली ती आदल्या दिवशी पुरलेल्या त्या नवजात बालकाच्या दफनभूमीकडे. तो क्षणभर दचकला आणि ओरडला. त्याच्या अशा ओरडण्याने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. त्यानंतर त्या सगळ्या जमलेल्या लोकांनी जे काही पाहिलं ते अत्यंत भयानक होतं. त्या नवजात बालकाचा मृतदेह जमिनीतून अर्धा वर आलेला होता, पण त्यात त्याचं फक्त धडच दिसत होतं. धडावरचं मुंडकं मात्र गायब होतं. जमलेल्या लोकांना अक्षरशः घाम फुटला. उभे असलेल्या जागेवरून जो तो भीतीने मागे पुढे सरकू लागला. तोच पुन्हा एकदा त्या जमावातला आणखी एक जण ओरडला, कारण त्याच्या पायाजवळही त्याला असाच आणखी एक मृतदेह दिसला. जमिनीतून अर्धा वर आलेला आणि तोही मृतदेह मुंडकं नसलेलाच. लोकांच्या पायाखालची वाळू सरकली. ते ओरडू लागले आणि अखेर त्यांनी तिथून पळ काढला. पण सर्वांच्या मनात एकच प्रश्न, जमिनीत पुरलेल्या या डेड बॉडीजवर आल्या तरी कशा, त्याही मुंडकं नसलेल्या? स्मशानभूमीत भूत वगैरे तर नाही ना आलं की या डेड बॉडीज भूत बनून बाहेर आल्यात? असे एक ना अनेक प्रश्न ही घटना समोर आल्यानंतर बिहारमधल्या लोकांना पडू लागले. तुम्हाला काय वाटते, काय असेल यामागचं कारण? जीवाचा थरकाप उडवणाऱ्या या घटनेचं नेमकं सत्य काय आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या प्रयागराज महाकुंभमेळ्याचे अनेक फोटोज, व्हिडिओज आपण सोशल मीडियावरती पाहतोय. यात मानवी कवट्यांच्या माळा घातलेले किंवा एखादी कवटी हातात पकडलेले naga sadhu, aghori sadhu आपण पाहिलेच असतील. त्यांच्याजवळ या कवट्या येतात कुठून असा प्रश्नही आपल्यापैकी अनेकांना पडलाय. ही सर्व साधू मंडळी ज्या पद्धतीचं अज्ञात आयुष्य जगतात ते पाहता आपल्यासारख्या सर्वसामान्यांना त्यांच्या हातातल्या, गळ्यातल्या कवट्यांचा शोध लागणं तसं तर अवघडच आहे. आता मी जे काही सांगणार आहे त्याचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संबंध या साधूंच्या जवळ सापडणाऱ्या कवठ्यांशी आहे की नाही याचा दावा आम्ही करत नाही, कारण तशी ठोस माहिती सध्या तरी लगावबत्तीकडे नाहीये. पण या कवट्यांच्या निमित्ताने पुरलेल्या मृतदेहांची मुंडकी गायब होण्याची बिहारमधून समोर आलेली ही घटना निश्चितच हादरवणारी आहे. या घटनेची बिहारच्या भागलपूर जिल्ह्यात एकच चर्चा सुरू आहे. हे प्रकरण भूतप्रेतांचं असं सर्वसामान्यांना वाटतंय, पण यामागे कोणा जिवंत व्यक्तीचाच हात असल्याचा संशय पोलिसांना आल्याने त्या दृष्टीने पुढे तपास सुद्धा पोलिसांनी सुरू केलाय. त्यातून जे समोर आलंय ते धक्कादायक आहे. मेलेल्या माणसाच्या टाळूवरचही लोणी खाणाऱ्या माणसांचा हा सगळा धंदा असल्याचं आता समोर आलंय. बिहारमध्ये हे रॅकेट कसं काम करतंय पहा. दफनविधी करून स्मशानभूमीत पुरण्यात आलेल्या मृतदेहांवर ही टोळी लक्ष ठेवून असते. दफनविधी उरकून त्या मृत व्यक्तीचे नातेवाईक निघून गेले की काही तासानंतर ही टोळी येऊन मृतदेह खोदून वर काढते आणि त्यांचं मुंडकं कापून तो वरवर पुरून निघून जाते. अशरफनगर स्मशानभूमीमध्ये मात्र डोकं नसलेल्या मृतदेहांच्या चोरीमुळे आता या सगळ्या प्रकारानं डोकं वर काढलंय. स्मशानभूमीतून मृतदेहांची मुंडकी गायब होण्याचा हा सगळा प्रकार समोर आल्यानंतर तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी पोलिसांकडे चोरी झाल्याची तक्रार केली. आता स्मशानभूमीत कसली आली आहे चोरी, तिथं असतंच काय चोरायला, असा प्रश्न सुरुवातीला बिहार पोलिसांनाही पडला. पण याच स्मशानभूमीत दडलेला सगळ्यात मोठा खजिना म्हणजे मानवी मृतदेह. नुकत्याच पुरण्यात आलेल्या मृत मानवी देहाच्या शरीरावरचं डोकं बिहारच्या स्मशानभूमीमधून चोरीला जात आहे हे लक्षात येताच भागलपूरमधल्या सिन्होला येथील पोलिसांनी दोन आरोपींना आता ताब्यात घेतलंय. इमदाद आलम आणि मोहम्मद आझाद असं त्या आरोपींचं नाव आहे. चौकशी दरम्यान या दोन्ही आरोपींनी अशी मृतांची मुंडकी चोरण्याचं जे कारण सांगितलंय तेही तितकंच धक्कादायक आहे. मुंडकी चोरून आम्ही त्यावर ब्लॅक मॅजिक करतो असं या दोन्ही आरोपींनी कबूल केलंय. त्यातल्या एका आरोपीने तर सांगितलंय की एका 85 वर्षाच्या नूरजबी खातून या महिलेचा मृतदेह आम्ही जमिनीतून बाहेर काढला आणि तिचं शिर धडापासून वेगळं केलं. तिच्या उरलेल्या शरीराला देखील त्यांनी नुकसान केल्याचं चौकशी दरम्यान त्या आरोपींनी कबूल केलंय. गेले 5 वर्षात अशा अनेक डेड बॉडीज सोबत असा प्रकार केल्याचं या दोन आरोपींनी सांगितलंय. मृतांच्या मुंडक्यासोबत ते नेमकं काय करतात तर आधी धडापासून शिर वेगळं करून एके ठिकाणी आणतात, त्यानंतर तिथे मुंडक्यातल्या कवट्या बाहेर काढून त्यांचं ते जादूटोणा तंत्रमंत्र विद्येसाठी वापर करतात. जादूटोणा करणारी ही माणसं आजारी लोकांना या कवट्यांमधून पाणी सुद्धा पाजू घालतात. असं केल्याने कुठलाही आजार बरा होतो असं त्यांचं म्हणणं आहे. याच अंधश्रद्धेमधून मुंडक्यांची आतापर्यंत चोरी झाली आहे. पोलिसांना तपासादरम्यान काही भागलपूरच्या स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार दरवर्षी जानेवारी महिन्यात अशी मुंडक्यांची चोरी होते. जानेवारीमध्ये माघ महिन्यातली mauni amavasya जवळ यायला लागली की हे असे प्रकार सर्रास घडतात. आता हे सगळं प्रकरण एवढ्यावरच थांबत नाहीये, कारण फक्त कवट्याच नाही तर बरेचदा स्मशानभूमीमधून संपूर्ण मृतदेहच चोरीला जाण्याच्या घटनाही घडलेल्या आहेत. यावर पोलिसांचं असं म्हणणं आहे की हे खूप मोठं रॅकेट आहे. फक्त ब्लॅक मॅजिकसाठीच असे मृतदेह चोरले जात नाहीये, तर कधी कधी संपूर्ण मृतदेह चोरी करून परदेशात नेऊन विकले जातात. body snatching असं या गोष्टीला म्हणतात. याच बॉडी स्नॅचिंगचं कनेक्शन काही काळापूर्वी कलकत्त्यामध्ये सापडलं होतं. तिथला शंकर नारायण सेन नावाचा एक व्यक्ती एक्सपोर्टचं काम करायचा. एक्सपोर्ट काय तर नदी, कब्रस्तान, स्मशानभूमी अशा ठिकाणाहून तो मृतदेह गोळा करायचा. तर कधी कधी हॉस्पिटलमधून सेटिंग लावून नुकत्याच मृत झालेल्या माणसाच्या बरगड्या गायब करायचा. त्यावर प्रोसेस करून लवकरात लवकर त्याचा सापळा तयार करायचा आणि आपल्या एक्सपोर्टच्या बिझनेसच्या आडून परदेशात नेऊन विकायचा. एक मोठं नेटवर्कच त्याने तयार केलं होतं आणि याच नेटवर्कमधून जवळपास 40 वर्ष त्याने या डेड बॉडीचा व्यवसाय केला आणि बक्कळ पैसा उभा केला. 1985च्या एका पोलीस रिपोर्टनुसार या बिझनेससाठी बिहारच्या अनेक लहान मुलांना मारण्यात आलं होतं. एका प्रसिद्ध वृत्तपत्राने या केसवर एक स्पेशल रिपोर्टच तयार केला होता. यातून धक्कादायक बाब समोर आली, ती म्हणजे भारत हा एकुलता एक देश आहे जो मानवी सापळे निर्यात करतो. अमेरिका, युरोप, जपान यासारखे देश भारताकडून हे सापळे आयात करतात. एक सापळा तब्बल $100 मध्ये विकला जातो. याच्या पुढे काय होतं तर हॉस्पिटलमध्ये नवीन डॉक्टर्सच्या प्रॅक्टिससाठी हे सगळे सापळे ठेवण्यात येतात, त्यांच्यावर प्रयोग केले जातात हळूहळू हा प्रकार आता ऑस्ट्रेलिया, कॅनडा, चीन आणि आयर्लंड सारख्या देशात सुद्धा पसरत चाललाय. अमेरिकेत तर कितीतरी मेडिकलच्या प्राध्यापकांनी या व्यवसायासाठी आपली नोकरी सुद्धा सोडली होती असं म्हटलं जातं. एकतर यातून भरपूर पैसा मिळतो, त्यात हे काम अगदी छुप्या पद्धतीने केलं जातं, त्यामुळे या सापळ्याची मोठी डिमांड आता जगभरात आहे. जे नातेवाईक आपल्या जवळची व्यक्ती गेल्याच्या दुःखातून सावरतही नसतील तोवर त्यांच्या त्या मृत नातेवाईकाच्या मृतदेहाची विटंबना होऊन त्याचा गैरवापर होतो याची कल्पनाही त्यांना नसेल. बिहारमधला हा प्रकार नक्कीच धक्कादायक आहे. तुम्हीही अशी घटना कधी ऐकली आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.